नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छानच असाल नक्कीच. आज आपण Are khopyamadhi khopa ही Bahinabai chaudhariंची अतिशय प्रसिद्ध अशी मनाला भावणारी, जीवनाची पदर उलगडणारी कविता आपण आज ऐकणार आहोत. Bahinabai chaudhari खानदेश कन्या म्हणून ओळखल्या जातात आणि कसलंही पाठ्यपुस्तकाची तर म्हणजे त्यांना गंधच नव्हता, परंतु अक्षर ओळखसुद्धा नव्हती. तरीसुद्धा निसर्गाच्या सानिध्यात शेतकरी कुटुंबामध्ये जन्म, शे दिवसभर शेतात आणि आयुष्यात आलेली काही दुःख याच्यामुळं ते अतिशय जाणीवपूर्वक कविता, अप्रतिम अशा कविता त्यांनी लिहिलेल्या आहेत, आपल्यासाठी करून ठेवलेल्या आहेत की ज्याच्यामधून आपल्याला काहीतरी शिकता येईल. तर ऐकूयात. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने खोपा झाडाले टांगला. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने खोपा झाडाले टांगला. पिल निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला. पिल निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कामगिरी जरा देख रे माणसा. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कामगिरी जरा देख रे माणसा. तिची उलीशीच चोच तेच दात तेच ओठ, तिची उलीशीच चोच तेच दात तेच ओठ, तुला दिले रे देवाने दोन हात दहा बोट, तुला दिले रे देवाने दोन हात दहा बोट. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने खोपा झाडाले टांगला. देखा पिलासाठी तिने खोपा झाडाले टांगला. किती छान, किती सुंदर शब्दरचना, समर्पक सगळा अर्थ आहे बघा याच्यामध्ये. नक्की आवडली असेल तुम्हाला कविता. कविता जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मोटिवेशनची खूप गरज असते. धन्यवाद मंडळी, धन्यवाद.